दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नांदगाव विधानसभेच्या निवडणुकीत मनमाड शहरातील मतदारांनी यंदा उत्साहाने सहभाग घेतला. मतदानासाठी शहरातील चौसष्ट केंद्रांवर कडेकोट सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली होती. सुरुवातीला मंद गतीने सुरू झालेले मतदान दुपारनंतर वेगाने वाढले, ज्यामुळे संध्याकाळपर्यंत सरासरी पासष्ट टक्के मतदान झाले. तर शेवटच्या क्षणी रांगा असल्याने हा आकडा सत्तर टक्क्यापर्यंत जाईल असा अंदाज आहे. प्रमुख उमेदवारांची रणनीती आणि मतदानाचा अंदाज बघता नांदगाव विधानसभेत शिवसेना शिंदे गट उमेदवार सुहास कांदे, शिवसेना ठाकरे गट उमेदवार गणेश धात्रक, अपक्ष उमेदवार समीर भुजबळ आणि डॉक्टर रोहन बोरसे हे चार प्रमुख उमेदवार सध्या रिंगणात होते आणि त्यांची जोरदार स्पर्धा आहे. समीर भुजबळ यांचे नाव येवला मतदारसंघाच्या यादीत असल्याने त्यांनी तेथे मतदान केले, ज्यामुळे मनमाडमधील मतदारांशी थेट संपर्क करण्याची त्यांची संधी कमी झाली. आता या वाढीव मतदानाचा नेमका फायदा कुणाला, तर मतदानाच्या वाढत्या टक्केवारीमुळे निकालाचा कल बदलू शकतो. शिवसेना शिंदे गटाचे सुहास कांदे यांना विद्यमान आमदार म्हणून फायदा होण्याची शक्यता आहे, तर शिवसेना ठाकरे गटाचे गणेश धात्रक आणि डॉक्टर रोहन बोरसे हे मतदारांमध्ये पर्याय म्हणून मानले जात आहेत. किरकोळ वाद वगळता मतदान शांततेत पार पडले. ईव्हीएम मशीनमध्ये उमेदवारांचे भवितव्य बंद असून आता तेवीस तारखेला कोण आपला आमदार होईल याचा निकाल जाहीर होईल. रुपाली केदारे, दक्ष न्यूज, मनमाड.